धुळे शहरातील दिव्यांगांच्या विविध मागण्या व समस्यांचा निपटारा व्हावा म्हणून धुळे मनपा आयुक्त यांच्या दालनात आज दिनांक अठ्ठावीस सात चोवीस रोजी शुक्रवारी अकरा वाजता निवेदन देण्यात आले. भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाडीचे अध्यक्ष श्री संजय सारंग यांच्या नेतृत्वात निवेदन देऊन अनिता दगडे पाटील यांच्या प्रत्यक्ष संवाद साधण्यात येऊन आयुक्त मॅडम यांनी सर्व मागण्यांचा पाठपुरावा करून पंधरा दिवसात पूर्ण मागण्या करू असेही आश्वासन दिले. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी पाच टक्का निधीची तरतूद करावी. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी उपलब्ध करून द्यावा. पाच टक्के निधी आजपर्यंत खर्च करण्यात आला नाही. तसेच दिव्यांगांची नवीन नाव नोंदणी व नोंदणी झालेले यांना हयात प्रमाणपत्र देण्याची व्यवस्था करावी. तसेच धुळे महानगरपालिकेकडून सर्व दिव्यांग बांधव यांना शासनाकडून विमा लागू करावा, अशा अनेक मागण्यांसाठी आज निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष संजय सरक, कमलाकर महानोर, दिनेश वाघ, राजेश सिकलकर, सुनील ढोले, रवींद्र माळी, राजेंद्र चौधरी, सुनील घटी, संतोष धुमाळ आदी दिव्यांग बांधव तसेच भाजपाचे माजी खासदार सुभाष भामरे व भाजपाचे महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर यांनी निवेदनासाठी मार्गदर्शन केले आहे.
हे होते आधार आमचे चार पाच दिव्यांगांना मिळाले व्यवसायासाठी.
जाऊन बसा, मला काय प्रॉब्लेम नाही.
नाही, व्यवसायाला मिळाले तर कायदेशीर.
हो हो, तुम्ही जाऊन बसा, धंदा सुरू करा.
बरं, चालेल.
हा? हं, तर कोण तिथं त्याला वालीच नाहीये पडले तसं.
नाही, आम्हाला तसं रितसर द्या ना.
हो, तुम्ही ऍप्लिकेशन द्या, मी देते.
हो, रितसर द्या, देतो मी.
हा.
नमस्कार, मी अ, संजय बाबा सरक, जिल्हा अध्यक्ष, भाजपा दिव्यांग विकास आघाडी. आज आम्ही महापालिकेत महोदय आयुक्त साहेबांना आमच्या दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या दिव्यांग बांधवांना दरवर्षी जो पाच टक्के निधी मिळतो त्या निधीमध्ये वाढ होण्याची सर्व दिव्यांगांची मागणी आहे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना, जे बेरोजगार दिव्यांग आहेत शहरात, त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे किंवा त्यांना कुठंतरी जे शासकीय गाळ्या आहेत महापालिकेचे, त्या गाळ्यांमध्ये त्यांना हक्काचं गाळा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना, जे बेघर दिव्यांग आहेत, ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, अशा बेघर दिव्यांगांना महापालिकेच्या एखाद्या भूखंडावर दिव्यांग वसाहत निर्माण करून त्यांचं पुनर्वसन करावं अशी आम्ही महापालिकेकडे मागणी केलेली आहे. निवेदनाद्वारे आमच्या मागण्यांचा विचार न झाल्यास आम्ही येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन महापालिकेच्या विरोधात करू.
आमचा दिव्यांग हा आर्थिक दुर्बल घटकमध्ये मोडला आपला मोडला जातो. आमच्या दिव्यांगांची कोणत्याही प्रकारची आर्थिक स्थिती ही चांगल्या प्रकारची नाही आहे. दिव्यांगांना जे काही मानधन मिळतं त्याच्यावरच त्यांचा उद उदरनिर्वाह चालत असतो. काही दिव्यांग शारीरिक क्षमतेमुळं काही ते काम करू शकत नाही. अशा दिव्यांगांना महापालिकेने व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे आणि बेघर असणाऱ्या दिव्यांगांना त्यांना हक्काचं घर महापालिकेने उपलब्ध करून देणे ही आमची मुख्य मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आमच्या येणाऱ्या काळात फार मोठा लढा आम्ही लढू.